नमस्कार, मी suvarna mategaonkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आतापर्यंत मी ब्रेकफास्टच्या अनेक रेसिपीज ज्या शेअर केल्या त्याच्यामध्ये तीन चार पराठ्यांच्या रेसिपीज शेअर केल्या होत्या. जसं आलू पराठा आहे किंवा मिक्स व्हेज पराठा आहे, ऑनियन चीज पराठा आहे किंवा पनीर पराठा आहे. अशा वेगवेगळ्या पराठ्यांच्या रेसिपीज शेअर केल्या. त्याचपैकी एक सगळ्यात सोपा पराठा जो घरोघरी केला जातो त्या पराठ्याची रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तो पराठा आहे मेथीचा पराठा, म्हणजे ज्याला मेथीचा ठेपला असंही म्हणतात. फक्त तो माझ्या पद्धतीने कसा करते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला आपण आता त्याचं साहित्य बघूया. आता हे सगळं साहित्य मी तुम्हाला दाखवते. घरोघरी मेथी पराठा केला जातो आणि त्याच्यात कॉमनली सगळ्या गोष्टी सारख्याच असतात, फक्त मी माझ्या पद्धतीने कसं करते ते तुम्हाला दाखवते. ही कणिक घेतली आपण, ही दीड वाटी घेतली आणि ही एक वाटी स्वच्छ धुतलेली मेथी चिरून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे बेसन आहे पाव वाटी, मिसळणीचा डबा आपल्याला लागणार आहे, तेल लागणार आहे, हे भिजवायला पाणी लागणार आहे, हिंग लागेल, मीठ लागेल, तीळ आणि ओवा असे दोन्ही गोष्टी लागतील, धनेपूड लागेल. ही कसुरी मेथी सुद्धा मी थोडी घेतली आहे, त्यांनी चव खूप सुंदर येते. आणि हा पराठा आपण जो भाजणार आहोत तो साजूक तुपावर भाजणार आहोत, ते तूप घेतलेलं आहे आणि दही घेतलेलं आहे. तर आता हे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत, हे आपण सगळे मिक्स करणार आहोत आणि मग थोडा वेळ हे रेस्टिंग टाइम त्याला द्यायचा आहे. ते थोडा वेळ मुरवत ठेवल्यानंतर आपण पराठे करायला घ्यायचे. ही कणिक पहिल्यांदा मी घेतली याच्यात, बेसन घेतलंय, त्याच्यानंतर ही अख्खी मेथी घालायची त्याच्यात. कसुरी मेथी ही थोडी हातावर चुरडून घ्यायची आहे. तुम्हाला असं वाटू शकतं की ही जास्ती का घेतली आहे, पण विश्वास ठेवा ही मेथी, कसुरी मेथी एवढी घातलेली छान लागते, मी नेहमीच घालते. धनेपूड ही एक चमचा आहे, तीळ अर्धा चमचा, ओवा पाव चमचा, हे दही आहे पाऊण वाटी आहे, हे मी घालते.
आता याच्यामध्ये एक गोष्ट मी आत्ता असं सांगतेय की दही मी घेतलेलं आहे, त्यामुळे हे पराठे मॅक्झिमम दोन दिवसात तुम्हाला संपवावे लागतील. जर तुम्हाला प्रवासासाठी पराठे बनवायचे असतील तर याच्यात दही घालायचं नाही, फक्त तेल घालायचं. आता याच्यामध्ये आपण हळद घालूया, थोडंसं तिखट. याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं आणि लसूण सुद्धा घालतात, पण मी खूप सिंपल पद्धतीने हे बनवते आणि त्यात मेथी सगळ्यात जास्ती घालते, तर मी माझ्या पद्धतीने दाखवते. आता या सगळ्यांना पुरेल एवढं मीठ घालायचं आहे आधी, आणि हिंग राहिला ते मी घालते. साधारण दोन ते तीन चिमूट घातलेलं आहे हिंग. ह्याच्यात थोडंसं तेलही घालायचं आहे, साधारण मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. आता आपण हे भिजवून घेऊया. दही घालण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की त्यामुळे हे पराठे खुसखुशीत होतात, मऊसर राहतात आणि त्याची टेस्ट खूप सुंदर लागते. आणि दह्याला जनरली पाणी सुटलेलं असतं, ते पाणी पण तुम्ही वापरू शकता, ते वाया घालवायचं नाही, ते पण याच्यात घालू शकता. ते मीही आत्ता घातलेलं आहे. आता थोडं पाणी घालते आणि खूप घट्ट नाही आणि खूप सैल नाही असं आपल्याला हे भिजवायचं आहे, मीडियम. आता ही कणिक जी आहे मेथीच्या पराठ्याची ही भिजवून झालेली आहे. हे पायाची कन्सिस्टन्सी बघा, खूप सॉफ्ट नाही आहे आणि खूप घट्ट पण नाही आहे. आता आपण हे करायला घेऊया. याच्या आधी हे दहा मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे, त्याच्यानंतर करायला घेऊया. आता आपण हा पराठा करायला घेऊया. छान मुरलंय आता हे पीठ. तर मी पीठ लावून घेतलं, आता थोडं लाटून घेते मी आधी. आता याला आतमध्ये थोडी तेलाची बोटं अशी लावायची, बोटावर थोडं तेल घ्यायचं मग याची अर्धी घडी काढ करून त्याला पुन्हा तेल लावलं थोडं, त्याची पुन्हा घडी केली, अशी त्रिकोणी ती घडी झाली. आता याला पीठ घेऊन लाटायचं आणि साधारण याचा आकार त्रिकोणीच राहील अशा पद्धतीने लाटलं तर तो छान दिसतो. हे वेगवेगळे आकार पराठ्यांचे खाणाऱ्याला अट्रॅक्शन असतं या गोष्टीचं. वाटलं तर थोडीशी पिठी वरनं लावायची. आमच्याकडे पराठे आकाराला थोडेसे मोठे असतात. आता हा छान तयार झालेला आहे, हा मी काढून ठेवते. अजून एक लाटून घेते. याच्यामध्ये आलं लसूण हिरवी मिरची सुद्धा छानच लागते, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे. पण आमच्याकडे कसं रोजच्या नाश्त्याला जे पदार्थ असतात त्याच्यामध्ये खूप मसालेदार आम्ही नाही जनरली बनवत. त्याच्यामुळे मी याच्यामध्ये असं बघितलेलं आहे की मेथीचं प्रमाण जास्ती ठेवलं आहे आणि कसुरी मेथी सुद्धा घातली. हां, आता कसुरी मेथी का घातली तर कसुरी मेथीला थोडा जास्ती कडवटपणा असतो, कारण ती सुकलेली असते पूर्णपणे आणि तो कडवटपणाच त्या चवीसाठी खूप चांगला ठरतो पराठ्याच्या, म्हणून मी ती घालते. तर हा पराठा झालेला आहे. आता आपण हे दोन्ही पराठे भाजून घेऊया. तवा तापलेला आहे, याच्यावर मी हा पराठा टाकते.
आता आपण हा उलटवूया. उलटवल्यावर याच्यावर साजूक तूप लावायचं छान, कडेकडेनी सुद्धा घालायचं आणि मध्ये सुद्धा घालायचं. आणि खूप कमी नाही, खूप जास्ती नाही, असं जसं ज्याला आवडेल तसं त्यांनी घालावं. पण आमच्याकडे भरपूर साजूक तूप घालून पराठे भाजलेले आवडतात जनरली, म्हणून मी भरपूर घातलाय. आणि जनरली पराठे असे फिरवून भाजायचे असतात, म्हणजे ते सगळीकडनं सारखे भाजले जातात. पुन्हा उलटवूया, दुसरीकडून तूप घालते. हे तेलावर भाजले तरीही तेवढेच छान लागतात, पण आताच्या काळात आपण तेल कमी खातो, सगळेच काळजी घेतो, त्याच्यामुळे हे पहा थोडासा फुगला पराठा, कारण आपण त्याच्यामध्ये तेल लावलं होतं ना. ती गॅस पूर्ण वेळ फुल फुलवरच ठेवलेला आहे. हे पहा सगळीकडनं छान भाजला जातो, असं फिरवून भाजला की. आता हा पराठा झालेला आहे, आम्ही काढून घेते प्लेटवर. तर गॅस कमी करून दुसरा पराठा घालते त्याच्यात. सुरुवातीला गॅस कमी ठेवलाय मी, आता गॅस वाढवते. असं कोणाला वाटू शकतं की मी इतकं बारकाईने का सांगते, ॲक्च्युली ॲक्च्युली त्याची गरज नाही आहे, सगळ्यांकडे हे खूप कॉमनली हे पराठे केले जातात. पण नवीन जे स्वयंपाक शिकणारे असतात मुली किंवा मुलं, तर त्यांना थोड्याशा छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा सांगितल्या तर बरं असतं, म्हणजे त्यांचं काम सोपं होतं. आता मी हा उलटते.
छान खरपूस भाजला जातोय. हा पराठा दोन दिवसापर्यंत तुम्ही कन्झ्युम करू शकता. म्हणजे आता आज मी समजा सकाळी केलाय, उद्या रात्रीपर्यंत हा तुम्ही संपवला पाहिजे, कारण याच्यामध्ये आपण दही घातलंय. जर तेल घालून केले तर पाच ते सहा दिवस मेथी ठेपले टिकतात. थोडं तेल जास्ती घालावं लागतं अर्थात, आणि तेलावरच भाजलेले चांगले असतात ते. वा, आता छान भाजला गेलाय. हा पण मी प्लेटवर काढून घेते आणि आता बघूया हा कसा झालाय. मेथीचा पराठा टेस्ट करून बघते. त्याच्याबरोबर छान आंब्याचं लोणचं आणि दही घेतलंय. हम्म, परफेक्ट, नेहमी होतो तसा झालाय. मुख्य म्हणजे सॉफ्ट झालाय. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा एकदम सॉफ्ट आहे, खुसखुशीत आहे खूप. तुम्ही हा मेथी ठेपला अशा पद्धतीने करून बघा, भरपूर दही घालून, भरपूर मेथी घालून आणि मुख्य म्हणजे कसुरी मेथी घालून तुमचा पण खूप छान होईल. माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.